विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
सातत्यानं या पतसंस्थांच्या संदर्भात लिखाण करून रौप्य महोत्सव साजरा करणं आणि या तिन्ही गोष्टीच्या संदर्भात आपल्या सहकारी कार्यकर्त्यांना बोलवावं, स्नेहसंमेलन साजरं करावं, अशा या कौटुंबिक अशा कार्यक्रमास उपस्थित जे बोलून निघून गेले ते सन्माननीय अनास्कर साहेब, लाड साहेब, सहकारातील तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक सन्माननीय शिवाजीराव नलावडे साहेब, मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय उपाध्यक्ष सिद्धार्थजी कांबळे साहेब, माजी अध्यक्ष सन्माननीय नंदकुमार काटकरजी, मुंबई सहकार बोर्डाचे अध्यक्ष अनिल गजरे, मुंबई बँकेचे सर्व सन्माननीय संचालक, सहकारातील सर्व मान्यवर, महिला भगिनींची दोघींची नावं घेतो, आमच्या आशाताई आणि गीतांजलीताई, नाही तर परत महिलांवर अन्याय असं नको व्हायला. मी नावं सगळ्यांची घेत नाही, माफ करा, कारण आपण किती वेळ या ठिकाणी उपस्थित आहात याचं भान आमच्यासारख्या बोलणाऱ्यांनी त्या ठिकाणी ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामुळे नलावडे साहेबांनी ज्यांची नावं घेतली ते सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि व्यासपीठावर नसलात तरी समोर बसलेले सुद्धा विविध क्षेत्रातील सहकारातील मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं मी नलावडे साहेबांना आणि पतसंस्था परिवाराला मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
त्याचबरोबर ज्या स्वर्गीय वसंतदादा पाटलांचं नाव घेऊन आपण सहकारात काम करतो, ज्यांचा आदर्श घेऊन आपण काम करतो, त्या वसंतदादा पाटलांना सुद्धा जयंतीच्या निमित्तानं मी मनपूर्वक अभिवादन या ठिकाणी करतो. आजचा कार्यक्रम हा आगळा वेगळा असा कार्यक्रम आहे. सहकारातल्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन विचार मंथन करावं. ज्या सहकाराच्या माध्यमातून आपल्याला नाव मिळालं, वैभव मिळावं, त्या सहकाराची चिंता करावी आणि मग येणाऱ्या भविष्यामध्ये आपली सहकाराची वाटचाल काय असेल याचा एक रोडमॅप तयार करणारा हा कार्यक्रम आहे. कार्यक्रम तर अनेक असतात. आता तसं पाहिलं तर नलावडे साहेबांनी स्वतःचा सत्कार समारंभ घेतला असता, स्वतःची कौतुक करून घेतली असती, परंतु मला जी आज ओळख आहे नेता म्हणून ती माझ्या सहकार चळवळीच्या मुळे आहे. आणि मग या सहकार चळवळीला आज अडचणीचे दिवस आहेत, त्यांना ऊर्जितावस्था आणण्याची आवश्यकता आहे. तर या निमित्तानं रौप्य महोत्सव साजरा करावा आणि याचं विचार मंथन त्या ठिकाणी व्हावं, या भावनेतनं या कार्यक्रमाला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्व आहे. खरं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी असते, सहकार मंत्री किंबहुना सहकार राज्यमंत्री, तर आणखी अधिकारवाण्यानं काही गोष्टी त्यांना त्या ठिकाणी सांगता आल्या असत्या, परंतु चिंता करायचं कारण नाही. आपल्या सगळ्या ज्या काही भावना मागण्या आहेत ते माननीय मुख्यमंत्री आणि सरकारकडे योग्य पद्धतीनं मांडू. आपण अजिबात चिंता करायचं कारण नाहीये. मी नलावडे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की गेली पंचवीस तीस वर्ष आम्ही त्यांच्यासोबत सहकारात काम करतोय. त्यांनी माझं कौतुक केलं, त्यांच्या मनाचा मोठेपण आहे, परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं मुंबईतल्या सहकाराला दिशा देण्याचं काम त्यांनी केलं हे आपल्याला कोणालाच नाकारता येणार नाही. आणि वसंतराव शिंदे असतील, खोपडे साहेब असतील, अशोकराव गजरे साहेब असतील, आमचे रघुवीर सामंत साहेब असतील, अनेक नावं मी घेऊ शकेन की या मंडळीकडे बघत बघत मी सहकारात एक कार्यकर्ता म्हणून काम करायला लागलो.
आणि त्याचमुळे आज नलावडे साहेबांनी जे काही कार्यकर्त्यांचं मोहळ जमा केलंय त्याचं दर्शन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज होताना आपल्याला दिसतंय. आणि म्हणून मगाशी ते प्रत्येक कार्यकर्त्याचं आठवून आठवून त्या ठिकाणी नाव घेत होते. आणि जनरली कार्यक्रम मोठा असला की नेहमीच त्या ठिकाणी कळसाला नमस्कार केला जात असतो, लोकांना कळस दिसत असतो, परंतु त्या इमारतीच्या पायाचे दगड कोणालाच दिसत नसतात. परंतु आज रौप्य महोत्सवी पुस्तिकेचं प्रकाशन करताना प्रिंटिंग करण्यात ज्या छोट्या छोट्या लोकांनी त्या ठिकाणी मदत केली त्यांना व्यासपीठावर आठवणून बोलून सन्मान केला. ही कार्यकर्त्याची जाण असणारा नेता म्हणून नलावडे साहेबांकडे या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांनी माझं कौतुक केलं, विश्वास व्यक्त केला. हे खरं आहे की सहकारात काम करत असताना केवळ बोलून चालत नाही, तर सहकाराच्या राजकारणात, सहकाराच्या प्रांगणात राजकारणाचे जोडे बाहेर ठेवा, आपण भाषण मोठमोठी करतो, परंतु ज्यावेळेला सहकारात काही द्यायची वेळ येते, करायची वेळ येते, तेव्हा राजकारणाची गोळाबेरीज आपण करत असतो. परंतु मी सहकारात काम करत असताना जेव्हापासून काम करतोय, मी कधीच कुठली गोष्ट करत असताना हा कुठल्या पक्षाचा, हा कुठल्या जातीचा, हे कधीच त्या ठिकाणी पाहिलं नाही. आणि एक सोडून शेकडो उदाहरणं त्या ठिकाणी देईल. म्हणजे आमच्या सिद्धार्थ कांबळे राज्य फायनान्स कॉर्पोरेशनला, हाऊसिंग फायनान्सला काटकर साहेब उभे होते. त्यावेळेला मला माहित नव्हतं. मी बोललो, कांबळे साहेब तुम्ही जाणार का? आता माझ्या मनात नाही आलं, कांबळे तर राष्ट्रवादीच आहे. तिथे ते राज्याच्या फायनान्स कॉर्पोरेशनला डायरेक्टर झाले. महाराष्ट्र राज्य सहकारी संघाची निवडणूक होती. आमच्या काटकर साहेबांच्या डोक्यात पण नव्हतं की डायरेक्टर व्हायचं आहे, ते नको नकोच करत होते. जेव्हा नलावडे साहेब आम्ही सगळे बसलो पॅनल बनवायला, तेव्हा बोललो, काटकर साहेब तुम्ही पण राज्य संघावर गेलं पाहिजे. आज ज्येष्ठ आणि या विषयाचा अभ्यास असणाऱ्या लोकांची आवश्यकता आहे. मला कधीच वाटलं नाही की ते राष्ट्रवादीचे आहेत, मी कसं काय त्यांचं सांगू. आणि त्याच्यामुळे सहकारात काम करत असताना कुठल्या जातीचा, कुठल्या पातीचा, कुठल्या पक्षाचा यापेक्षा आपण सहकाराला ताकद कोण देऊ शकतो. सहकारातल्या कार्यकर्त्यांनाच विश्वासाची गरज आहे. सहकारातल्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याची गरज आहे. आज सगळे जर हतबल झाले, आणि मी या कुठल्याही व्यासपीठावर बोलतो, विधिमंडळाच्या सभागृहात सुद्धा आमचं सरकार असलं तरी त्या ठिकाणी सहकाराची बाजू घेऊन प्रसंगी त्या ठिकाणी सरकारवर सुद्धा टीका करण्याचं काम आपल्यासाठी त्या ठिकाणी विधिमंडळात करत असतो. परवा तर एका नवराष्ट्र नावाच्या वर्तमानपत्राचा कार्यक्रम होता, तेव्हा मी जाहीरपणे म्हटलं की संस्थांवर टीका करणं सोपं असतं, सहकारी नेत्यावर, एखाद्या संस्थेच्या अध्यक्षावर टीका करणं सोपं असतं. त्यांनी संस्था बुडवली, त्याने भ्रष्टाचार केला, परंतु मी म्हटलं जे लिहितात आणि बातम्या दाखवतात ना, त्यांनी एक छोटी संस्था काढून दाखवावी आणि चालवावी. जाहीर कार्यक्रमात बोललो, मीडिया समोर बोललो, परंतु या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की ज्या वेळेला आपला विश्वास आपल्या सभासदांवर असतो, ज्या वेळेला आपला विश्वास आपल्या डिपॉझिटरवर असतो, ग्राहकांवर असतो, तेव्हा कुठलीही ताकद आपल्या सहकाराला पराभूत करू शकत नाही, याची अनुभूती मी त्या काळामध्ये घेतलेली. कारण आमच्या सहकारातला कार्यकर्ता त्या संस्थेची प्रगती बघतो, त्या संस्थेची बॅलन्स शीट बघतो. आणि मुंबई बँकेमध्ये आम्ही गेली पंचवीस वर्ष, नलावडे साहेब तर आमच्या अगोदर होते, कांबळे साहेब आणि काटकर साहेब आम्ही एकाच वेळेला त्या ठिकाणी आलो. आणि आज पंधरा हजार कोटीवर बँक अशीच जाते का?
अरे टोपी मध्ये अवघड आहे टोपीचं.
परंतु त्या ठिकाणी आपल्या
टोपी घातली मी.
संस्थेत एखादी छोटी चूक झाली की प्रत्येक ठिकाणी एक कोणतरी असतोच न्यूसन्स पत्र द्यायला, डीडीआरला, रजिस्ट्रारला, आयुक्तांना. बरं आता ऑनलाईन झालं त्यामुळे कुठूनही कोणाची कोण तक्रार करतो. आणि मग एकदा त्या संस्थेला घसरण लागली की परत त्या ठिकाणी आपल्याला ती संस्था उभी करायला खूप अडचण असते. ही जो संस्था चालवतो त्यालाच ते कळतं. जसं आपण म्हणतो की बाळंतणीचं दुखणं हे बाळंतणीलाच कळतं, त्याच्यातनं गेल्याशिवाय या मंडळींना आपलं दुःख त्या ठिकाणी कळत नाही. आणि म्हणून आज मला निश्चित या ठिकाणी आनंद आहे की आज मी प्रत्येक वेळेला या सहकार्याच्यासाठी बोलत असतो, केवळ बोलत नसतो तर कृतीतनं काम करत असतो. आता आपल्याकडे बोलणारे नेते आहेत, सहकार वाढला पाहिजे, सहकाराचा इतिहास सांगतील आणि आपला सहकारी साखर कारखाना असतो खाजगी करून टाकतो. म्हणजे नेतेपद करायचं सहकाराचं आणि स्वतःचा कारखाना खाजगी करायचा. म्हणजे सहकारी कारखाना चालत नाही, खाजगी झाला की त्याला काय चार पाय फुटतात. मग जर अशी प्रवृत्ती सहकारात आपल्यातनं जर निर्माण होणार असेल तर कसा काय सहकार त्या ठिकाणी वाढणार? आमच्या कंझ्युमर सोसायटी आज त्याही खाजगी व्हायला लागलेत.
आपला बाजार सारखं एखादं वैभव असणारे एखादं स्टोर त्या ठिकाणी आहे. आणि मग आपण सारे अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं कधीतरी यावर विचार मंथन करून त्या ठिकाणी मार्ग काढण्याची आवश्यकता आहे. आणि निश्चितपणे आपल्याला विश्वास देतो, सुदैवाने या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, सहकारासाठी छातीची ढाल करून या महाराष्ट्रातला मुंबईतला सहकार वाचला पाहिजे ही भूमिका घेऊन मी आपल्यासाठी त्या ठिकाणी काम करणार आहे. केवळ डिपॉझिट घ्या आणि कर्ज वाटा एवढाच धंदा नाही केला. एका बाजूला व्यवहार बघणाऱ्या बँका असतात, आम्ही संवेदना जपणारे सहकारातले कार्यकर्ते असतो. गिरणी कामगारांचा मगाशी उल्लेख केला, मुंबईचा वैभव गिरणी कामगार, देशाची आर्थिक राजधानी मुंबई, बाकीच्या बँका येऊन इकडे धंदा करतात, परंतु एक बँक पुढे आली नाही की या गिरणी कामगारांना कर्ज द्यावं. ते कर्ज देण्याचं काम तुमच्या जिल्हा बँकेनं केलं, कारण त्यांना गिरणी कामगारांविषयी संवेदना होत्या. हा व्यवहार आणि संवेदनेमधला फरक आहे. पोलीस, माथाडी, शिक्षक या सगळ्यांचा उल्लेख एवढ्या करतो की आपल्यातली माणसं आपली काळजी घेतात. पतसंस्था कशाला बोलतो आपण? आपण कागदपत्रांचे पत्रांचे जंजाळ त्या ठिकाणी बघत बसत नाही. आपल्याकडे आला माणूस ओळखीचा असतो, गावातला असतो, कधी मित्राचा मित्र असतो, आणि ज्याची पत नाही बाजारात त्याला किंमत देण्याचं काम, त्याला मदत करण्याचं काम हे आपली पतसंस्था करत असते. आणि म्हणून पतसंस्थाचं एक मोठं स्थान सर्वसामान्यांच्या उत्कर्षासाठी या ठिकाणी आहे, हे अभिमानानं मी या ठिकाणी सांगतो. आज अनेक विषय त्या ठिकाणी आहेत. पतसंस्थांचं निवेदन त्या ठिकाणी आपण दिलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाची मागणी आपली वसुली प्राधिकरणाची आहे. मी येणाऱ्या अधिवेशनातच नलावडे साहेब अशा प्रकारचं प्राधिकरण करावं ही राज्य सरकारकडे त्या ठिकाणी मागणी करणार आहे. त्याचबरोबर अपील दाखल झाल्यानंतर निकालास होणारा त्या ठिकाणी उशीर आहे, त्या संदर्भात सुद्धा तीन महिन्याचा कालावधी निश्चित करावा अशा प्रकारची मागणी आपली आहे. वसुली अधिकाऱ्यांचं कार्यक्षेत्र असतं, समजा जिल्हा बदलला, तालुका बदलला तर आपल्याला एस आर ओ ला अडचणी निर्माण होतात आणि वसुली खर्चासाठी लागणाऱ्या खर्चावर सुद्धा त्या ठिकाणी बंधन आहे. त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी मी अधिवेशनात करेन आणि सरकारकडून सकारात्मक उत्तर त्या ठिकाणी मिळवू अशा प्रकारचा विश्वास आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. कारण शेवटी मी आमदार काय झालो, मी खासदार काय झालो, मी मंत्री काय झालो आणि कोण झालो, माझा उपयोग लोकांना काय होतो, माझा उपयोग सर्वसामान्याला काय होतो, माझा उपयोग सहकार चळवळीला काय होतो, तो झाला तर प्रवीण दरेकराचं कौतुक. नाही प्रवीण दरेकर कोणी झाला काही झाला काय सर्वसामान्य माणसाला देणं आहे. आणि आयुष्यामध्ये प्रामाणिकपणे काम केल्यामुळे पंचवीस वर्षामध्ये आमच्याच व्यासपीठावर बसलेल्यांमध्ये अनेकदा मतभेद झाले, एकमेकांच्या विरोधातही निवडणूक आम्ही त्या ठिकाणी लढलो, परंतु सहकाराच्या साठी आम्ही सारेजण पुन्हा पंचवीस वर्ष एक जीवानं एक दिलाने या ठिकाणी काम करतोय. हा सहकाराचा मंत्र आहे, ही सहकाराची भूमिका आहे. कालच आमचे विठ्ठलराव भोसले इकडे आहेत, आहेत ना, त्यांचं पॅनल बनवायचं होतं. विठ्ठलराव भोसले सगळ्या महाराष्ट्रातल्या कंझ्युमर फेडरेशनच्या लोकांना घेऊन आले. आम्ही बोर्डात बसलो. विठ्ठलराव मी एक तरी माणूस ह्याला घ्या त्याला घ्या बोललो. मी सगळ्यांना सांगोपांग विचार केला, कोण कुठल्या पक्ष पण विचारला नाही. ते शेवटपर्यंत ते बोलतात पक्ष पण भाऊ नाही विचारला नाही, जात पण नाही विचारली. अरे माझा संबंध काय, ते बघतायत, मी कशाला नाक खुपसायला पाहिजे. सगळीच कामं काय आपण एकट्यानेच करायचा ठेका घेतलाय का? आणि सगळ्यांनी विश्वास टाकला. हा विश्वास काय एका वाक्यामध्ये सगळे ऐकतात, तर हा माणूस पार्शल नाही, या माणसाच्या मनामध्ये कुठला स्वार्थ नाही, आपला सहकारी काम करतोय, त्याला ताकद द्यायला पाहिजे, ही प्रामाणिक भूमिकेतनं लक्ष घालतो, म्हणून लोक आपल्यावर विश्वास ठेवतात. आणि मी आयुष्यात या विश्वासाला कधीही तडा जाऊ देत नाही. मगाशी महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनचा उल्लेख केला, काय माझा संबंध आहे? परंतु त्या लोकांना वाटलं की या माणसाच्या हातात जर आपण सूत्र दिली तर गेली तीन चार वर्ष हे बॉक्सिंग क्षेत्र कधी काळी या देशामध्ये त्या ठिकाणी आपले अनेक बॉक्सर या महाराष्ट्राने घडवले. काही छत्रपती अवॉर्ड त्या ठिकाणी मिळवला, काही अर्जुन अवॉर्ड त्या ठिकाणी मिळवला, परंतु त्या ठिकाणी गेल्या तीन चार वर्षात ते असोसिएशन राजकारणामध्ये बरबटलं गेलं. मग ते सर्टिफिकेट नोकरी लागायला पाहिजे की शिक्षणात पाहिजे. आपल्याकडे जसे काही लोक दप्तर ठेवतात कपाटात या सगळ्या दहा संस्थांची, तशी ह्या पाहिजे सर्टिफिकेट की हे काढलं कपाटात नाही की स्टॅम्प मारून दिला. असे खोटे डॉक्टर तिकडे होते. आणि मग जर हे एवढं सोन्यासारखं क्षेत्र जेव्हा भविष्यात ऑलिम्पिक आपल्याकडे होणार आहे आपल्या देशात, तर त्या ठिकाणी त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, कारण विश्वासाचा आपला जो सुगंध आहे ना तो सगळीकडे दरवळत असतो आणि हा माणूस काम करेल. परत त्यांना मी सांगितलं मला काय तुमच्यात इंटरेस्ट नाही बाबा, नको. नाही नाही बाबा, आम्हाला तुम्ही जर असाल तर त्या ठिकाणी काम होऊ शकल. आणि माझा एक स्वभाव आहे, मी एकदा हातात घेतलं की झपाटल्यासारखं करतो. मी पहिला आता बॉक्सिंगचा आहे नलावडे साहेब, ग्रामीण भागामध्ये त्यांच्या रिंग कशा जातील, त्यांना कोच कसे मिळतील, सगळे. आता मी कार्यक्रमाला गेलो की दोन चार बॉक्सर येतात पुढे. काल मी आता ठाकूर विलेजला एका कार्यक्रमाला काटकर साहेब गेलो होतो, तर दोन तीन मुली आल्या. त्यामुळे सर सर बोला कोण आहे? तर बोलता हम बॉक्सर आहे बोलता. तर बोले चार पाच साल कोई ध्यान नहीं देते, हम हरियाणा में जाके प्रॅक्टिस करते. म्हणजे महाराष्ट्रातल्या मुली महाराष्ट्रातलं बॉक्सिंग असोसिएशन असून त्या ठिकाणी हरियाणात प्रॅक्टिसला जातात, मोठमोठी मेडल मिळवतात. मग अशा प्रकारे आम्ही राजकारणातले, समाजकारणातले ज्या ज्या क्षेत्रात आहोत त्यांची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. त्या भावनेतनं अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या या ठिकाणी आपण स्वीकारत असतो. आणि तुम्हाला वाटतं जे काही हुकमी एक्का हुकमी एक्का, त्याचं कारण आहे देवाभाऊ. कारण देवेंद्र फडणवीस नसते तर एक्क्याचा कधी दुःख झाला असता कळलं नसतं. परंतु माझा जो विषय असतो त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसतो, जनहिताचा असतो. आणि त्याच्यामुळे असं कधीच झालं नाही की माननीय फडणवीस साहेबांना एखादं सांगितलं आणि ते झालं नाही. आता आपण एक मोठं प्राधिकरण गेल्या पंधरा वर्षाच्या तपश्चर्येमधनं निर्माण झाले. आपण सेल्फ डेव्हलपमेंट कन्सेप्ट आणला, एक वेगळा प्रयोग केला की आपल्याकडे अरे आर्थिक ताकद आहे, हाऊसिंग सोसायटी आपल्या मेंबर आहेत, नसतील तर करून घेऊ. मग जर आपण या हाऊसिंग सोसायट्यांना आर्थिक पुरवठा केला आणि त्या ठिकाणी सरकारच्या परवानग्या देण्याची व्यवस्था केली तर बिल्डर कशाला हवाय? कारण बिल्डर या दोन कारणांसाठीच त्या ठिकाणी बिल्डरकडे आपण जातो. एक म्हणजे बिल्डर पैसे लावतो आणि दुसरं म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या परवानग्या आपल्याला माहिती आहे की सहज मिळत नाहीत, अंडर टेबल काय काय करावं लागतं. मग बोलूया दोन गोष्टी जर आपण दिल्या तर बिल्डर जो नफा कमवतो तो नफा सभासदांना मोठी जागा मिळण्यात होऊ शकतो.
आणि मग सुदैवानं आमचे सर्व संचालक यांना विश्वासात घेतलं आणि हा विषय नीट सांगितल्यानंतर आम्ही कर्ज धोरण आणलं. तेव्हा प्राधिकरणी स्थापन नव्हतं, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विषय समजावून सांगितला आणि मुख्यमंत्री पहिल्या काळात तर कांबळे साहेब स्वतः फोन करायचे. आपल्याला माहित आहे, एखादी सोसायटी असेल तर त्या अधिकाऱ्यांना फोन करायचे की यांची फाईल लवकर क्लिअर करा. असं रांगत रांगत आम्ही एक दोन तीन चार अशा इमारती उभ्या केल्या आणि मग हे सेल्फ डेव्हलपमेंटचं वारं अख्ख्या मुंबईवर सुरू झालं. आणि मग आम्ही एक परिषद घेतली गोरेगावला. आपण सगळे लोक होता मुंबईत ना, दहा बारा हजार चेअरमन सेक्रेटरी आपण त्या ठिकाणी बोलावले होते आणि तिथं अठरा मागण्या, जसे नलावडे साहेब आपण मागण्या केल्यात तशा आपण त्यावेळेला केल्या. जी आर माननीय मुख्यमंत्र्यांनी या सरकारने काढले आणि मग आपल्या स्वयंपुनर्विकासाला गती आली. मग स्वतः मुख्यमंत्र्यांना चावी वाटपला आणलं, त्यांनी फ्लॅट बघितला, बिल्डिंग बघितली, लिफ्टने त्या ठिकाणी गाड्या वर जात आहेत, नो बिल्डर. आणि मग त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनाही विश्वास झाला. कसं सांगून फार इम्पॅक्ट होत नसतो. आपल्याकडे म्हणतात ना, जंगल में मोर नाचा किसने देखा, बिल्डिंग उभी राहिली कुठे आहे, तर सक्सेस स्टोरी दाखवावी लागते. स्वतः मुख्यमंत्री कांदिवलीला आले, चारकोपला श्वेतांबरा सोसायटी आहे, त्याच्या चाव्या वाटप माननीय मुख्यमंत्र्यांनी केल्या आणि एक मोठी लाट मग स्वयंपुनर्विकासाची निर्माण झाली आणि तिथेच माझ्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. आणि आपल्याला फरक एवढा आहे की आपण बिल्डर देतो त्याच्या दुपटीपेक्षा तिकटीपेक्षा घर मिळतो. म्हणजे आमची पार्ल्याची नंदादीप सोसायटी आहे, ती त्या ठिकाणी तीनशे साठ स्क्वेअर फीटात राहत होती आणि बिल्डर त्यांना सातशे स्क्वेअर फीटाचं घर देणार होते. आणि तेव्हा सेल्फ डेव्हलपमेंटचं मुंबईत वारं सुरू झालं, ते सोसायटीची लोक आमच्याकडे आली बँकेकडं आणि बोलले आम्हाला कर्ज देणार का? आम्ही बोललो तुमच्यासाठीच योजना आहे आणि मला वाटतं आपण चाळीस कोटी त्यांना दिले, बरोबर ना? आणि त्यांना जिथे तीनशे साठचे सातशे मिळणार होते, किती स्क्वेअर फीट मिळाले असेल त्यांना स्वयंपुनर्विकासात? चौदाशे स्क्वेअर फीटात राहायला गेले त्या ठिकाणी. बरे काय थापा नाहीत किंवा स्वप्न नाहीत, जाऊन बघू शकता आपण.
श्वेतांबरा सोसायटी चारशेचे बिल्डर साडेसहाशे सातशे देणार होता, अकरा बाराशे स्क्वेअर फीटात राहायला गेले. जे स्वप्न वाटत होतं ते आपण सत्यात उतरवलं आणि बिल्डर कमवत होता ते आपण सभासदांवर सहकाराच्या माध्यमातून पोचवलं. ही सहकाराची ताकद आहे. सहकार काय करू शकतो? एक जिल्हा बँक सर्वसामान्य रहिवाशांच्या आयुष्यामध्ये चमत्कार त्या ठिकाणी करू शकतो, हे आपण करून दाखवलं. आणि याच्यात आपला स्वाभिमान आहे. आपल्या सोसायटीचे मालक आपण, जागा आपली, आणि आम्ही जाऊन बिल्डरच्या घरात ऑफिसच्या बाहेर लाचारासारखे टेबलावर बसणार. हा कधी बोलवतोय, बेल मारतोय, अरे जागा तुझी, मालक तू. म्हणजे हा स्वतःचा आत्मसन्मान पण आपला त्या ठिकाणी, ते आपण काम केलं. आणि तुम्हाला सांगायला मला आश्चर्य वाटतं आणि मला खूप त्याचा अभिमान आहे की याची दखल या राज्याचे, देशाचे एक मोठे नेते असणारे आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी घेतली. मी जेव्हा परवा कोल्हापूरला कार्यक्रमात पुढारीच्या गेलो होतो तेव्हा व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे लोक होते, पवार साहेब होते, मुख्यमंत्री होते. आणि कार्यक्रम संपल्यानंतर मला बघून पवार साहेबांनी त्या ठिकाणी आवाज दिला, मला दरेकरजी तुमच्याशी बोलायचं आहे. बोललो, पवार साहेब मला काय बोलणार बोललो.